आपण पाहताय maymauli news channel.
पाहूया महाराष्ट्रातील वर्तमान घडामोडी.
नांदेड जिल्ह्याच्या नरसी तालुका नायगाव येथील भारतीय जनता पार्टीचे निष्ठावंत माजी नांदेड जिल्हा सरचिटणीस तथा नायगाव पंचायत समितीचे प्रथम उपसभापती माननीय श्रावण शंकरराव पाटील भिलवंडे यांनी मागील 20 वर्षापासून भारतीय जनता पक्षाची चळवळ व ध्येय धोरणं तळागाळातील व्यक्तीपर्यंत पोहोचवण्यासाठी अगदी तन मन धनानं प्रयत्न केले आहेत. तसेच त्यांनी पक्षातील अनेक मान्यवरांच्या निवडणुकांमध्ये सहभाग घेऊन त्यांना निवडून आणण्यासाठी अहोरात्र प्रयत्न केले आहेत. परंतु भारतीय जनता पक्षाकडून त्यांना मागील 20 वर्षात नायगाव पंचायत समितीचे उपसभापती पद वगळता कोणतेही मोठे सन्मानाचे राजकीय पद अद्याप तरी मिळाले नाही. असे असताना सध्या महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे आरक्षण जाहीर करण्यात आले आहे. श्रावण पाटील भिलवंडे वास्तव्यास असलेला नरसी जिल्हा परिषद गट हा अनुसूचित जाती महिला प्रवर्गासाठी आरक्षित करण्यात आला आहे.
त्यामुळे नरसी शहरापासून अगदी 4 किलोमीटर अंतरावर पूर्व दिशेला असलेला लोहगाव जिल्हा परिषद गट हा सर्वसाधारण प्रवर्गासाठी आरक्षित झाल्यामुळे श्रावण भिलवंडे यांनी देगलूर बिलोली विधानसभा मतदारसंघाचे भारतीय जनता पक्षाचे विद्यमान आमदार माननीय जितेशजी अंतापूरकर यांच्याकडे लोहगाव जिल्हा परिषद गटात नुकतीच उमेदवारीची मागणी केली आहे. यावेळी त्यांच्यासोबत लोहगावचे स्थानिक रहिवाशी तथा वारकरी मंडळाचे नांदेड जिल्हा अध्यक्ष माननीय राजेंद्र रेड्डी, तालुकाध्यक्ष श्री महेश हांडे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. श्रावण भिलवंडे यांनी मागील अनेक वर्षापासून नांदेड जिल्ह्याच्या राजकीय, सामाजिक व शैक्षणिक क्षेत्रात आपल्या राजकीय कर्तृत्वाचा ठसा उमटवला आहे. त्यामुळे नांदेड जिल्ह्यातील मोठा युवा वर्ग आज सुद्धा त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा असल्याचे जनतेत बोलले जाते. त्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या पक्षश्रेष्ठींनी श्रावण भिलवंडे यांची लोहगाव जिल्हा परिषद गटातील संभाव्य उमेदवारी नाकारली तर नरसी शहरात भारतीय जनता पार्टीचे राजकीय अस्तित्व धोक्यात येऊ शकते, अशी भीतीदायक चर्चा राजकीय जाणकार करीत असल्याचे आमच्या प्रतिनिधीने कळवले आहे. maymauli news चॅनलसाठी शिवदर्शन स्वामी, जिल्हा प्रतिनिधी, नांदेड दक्षिण विभाग.